बंधू भगिनी, मी 2.5 वर्ष त्यांच्या सोबत केंद्राच्या मंत्रिमंडळात आहे. मोदींनी कोणाला जातीचा, कोणत्या जातीचा उल्लेख नाही केला, ना कोणत्या धर्माचा उल्लेख केला नाही केला, कधीही करत नाही. ते एकच म्हणतात, मला एकच जात माहिती आहे, माणुसकी. माणूस हीच एक जात. आणि माणसाला पोटाला जात नसते, त्याला अन्न लागतं. एक पहिली जात महिला, दुसरी युवा, तिसरे शेतकरी, चौथी गरीब. या चार जातीसाठी, या चार जातीसाठी आणण्यासाठी मोदी साहेब यापुढे मी काम करणार. या चांगल्या भाषेत कोण बोलतं? शिव्या घालण्यापडे विरोधकांकडे काही नाहीये. बघा, देशात कुठेही सभा असली तर एक नंबर भारावर शिंदे 27 पक्षात काही कार्यक्रम नाही. मोदींसमोर येताना मोदी 2014 साली सत्तेवर आले, 2014. त्यावेळेला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत 11व्या क्रमांकावर होता, 11व्या. आज भारत 10 वर्षानंतर मोदींनी जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारताला 5व्या क्रमांकावर आणलं. 5व्या क्रमांकाला एवढं मोठं काम मोदींनी केलं. एवढ्या भव्य सभागृहात 11 टाळ्या पडल्या, थोड्या वाढल्या. मला वाटतं जेवणाचा टाइम झाला आहे, भूक लागली आहे, त्यामुळे टाळ्या कमी पडत आहेत. बांधवणे सोपं काम नाहीये. 1 नंबरला कोण आहे? अमेरिका. अमेरिका 1 नंबर, 2 नंबर चीन, 3 नंबरला कोण आहे? जपान आणि जर्मनी 4, आपण 5. मोदींनी सांगितलं की येणाऱ्या 2030 साली माझा भारत अमेरिका, चायना तिसऱ्या नंबरवर आलेला असेल, तिसऱ्या नंबर. कोण गॅरंटी देतो? मोदी देऊ शकतात गॅरंटी. एक घटना सांगतो, कोरोनाच्या वेळी जग म्हणून त्यांनी वॅक्सिन निर्माण करायचं ठरवलं पुण्यामध्ये.
एक पांढरा पायाचा मुख्यमंत्री होता, तो आला, काय केलं मोदींनी? औषधं पाठवली महाराष्ट्रात. त्या औषधाचे टेंडर काढताना 15% कमिशन खाल्लं या माणसाने, उद्धव ठाकरे. आणि तू टीका करतो? अरे भ्रष्टाचार तुझ्या रक्तात आहे. कोणतं काम करतो उद्धव ठाकरे? उदरनिर्वाहाचं साधन काय हो? नोकरी आहे, धंदा आहे, व्यवसाय काय नाही. काही महिन्यापूर्वी उत्तरेकडच्या एक खासदाराकडे, काँग्रेसच्या खासदार, घरात किती किती पैसे मिळावे तो? मला वाटतं सर्व रत्नागिरीत जर झडती घेतली तर तेवढे पैसे जमा नाही होणार. 350 कोटी कॅश घरात, 350 कोटी. आणि तो माणूस बीजेपी म्हणतोय. हा राहुल गांधी इकडे पाहत नाही, इकडे पण चाललाय आपल्या रस्त्याने. काय भारताच्या जनतेबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, काय करणार आहेस? हा काय करू शकतो? नुसतं काळात औषधं दिली नाही, औषधं दिली नाही तर मुलं रडत होती. त्यावेळा मोदींनी एक विचार केला, देशातील गरिबांना करावा, आणि म्हणून त्यांनी 140 कोटी 80 कोटी जनतेला मोफत धान्य तेव्हा सुरू केलं, आजही सुरू आहे. अजून 5 वर्षे सुरू राहील. ग्रामीण भागात महिलांना आहे. काय केलं मोदींनी या 10 वर्षामध्ये? बंधू भगिनीनो, किती संडास देशात बांधले? 11 कोटी 72 लाख, 11 संडास बांधले. जवळपास 10 कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं, 10 कोटी घरांना. काही लोक नव्हती, डोक्यावर छप्पर नव्हतं, खायला अन्न नाही, असे काही वर्ग आहे. अशा 3.75 कोटी लोकांना फक्त एवढंच का, आपल्या कोकणात ग्रामीण भागात माणूस आजारी पडला तर त्याला औषध पाण्याला पैसे नसतात हो, नाही पैसे असतात, मग काढते.